आपल्या सांगली मिरजेत होणार आहे सगळ्यात मोठी E waste recycling warrior contest आणि तुम्ही तुमच्या मुलांना यामध्ये सहभागी करून मुलांना त्यांच्या शाळेला किंवा तुमच्या शाळेला जिंकण्यासाठी मदत सुद्धा करू शकता. कसं हे जाणून घेण्यासाठी ही रील पूर्ण पहा. सांगली मिरजेतील NGO Pruthvi Zero Waste Foundation, मॅग्नविन एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सहकार्यानं घेऊन आलेत सांगली महापालिका क्षेत्रातील सर्व शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठीची ई कचरा संकलन योद्धा स्पर्धा. आपल्या घरातील बंद, खराब, वापरात नसलेले बॅटरी, वायर, चार्जर्स, मोबाईल, खेळणी, टीव्ही, फ्रिज, मिक्सर म्हणजे सगळे इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिकल साहित्य विद्यार्थी आपापल्या शाळेत recycling साठी देणार आहेत. प्लास्टिक प्रमाणे E Waste सुद्धा अधिकृतरित्या रिसायकल होणं खूप गरजेचं आहे आणि या मोहिमेतून आपण मुलांना पर्यावरण संरक्षणाविषयी जागरूक करण्याचा प्रयत्न करतो. या स्पर्धेत 148 शाळा, कॉलेजेस म्हणजेच 1.25 लाखांहून अधिक विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी सहभागी झाले. आणि आता तुमच्या आमच्या सहकार्यानं आपली ही संकलन मोहीम फक्त महाराष्ट्रातीलच नाही तर विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखालील भारतातील सगळ्यात मोठी मोहीम ठरू शकते. आणि डिजिटल मीडिया पार्टनर म्हणून मेड इन सांगलीचा यामध्ये फक्त खारीचा वाटा आहे. तर मग यामध्ये आपण काय करायचं? तर घटस्थापनेपूर्वी घर स्वच्छता करताना टाकाऊ E Waste उपकरणं तुम्ही तुमच्या जवळच्या किंवा तुमच्या स्वतःच्या शाळेत डोनेट करून स्पर्धेसाठी त्यांना मदत करू शकता. ही स्पर्धा सुरू झाली असून 13 सप्टेंबर पर्यंत तुम्ही E Waste सहभागी शाळेत डोनेट करा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क साधा. चला तर मग वसुंधरेच्या रक्षणार्थ सगळे एकत्र येऊया आणि आपल्या मुलांना स्वच्छ, सुंदर आणि शाश्वत भविष्य देऊया. त्यासाठी ही रील जास्तीत जास्त लोकांना आणि सेवाभावी संस्थांना लगेच शेअर करा.